राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या नावाची घोषणा. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत झाला निर्णय. मतदार याद्यांच्या सखोल विशेष फेरतपासणी संदर्भात संभ्रम निर्माण करण्याचा राजकीय पक्षांचा प्रयत्न, यासंदर्भात प्रतिज्ञापत्र सादर करा किंवा देशाची माफी मागा, निवडणूक आयोगाची स्पष्टोक्ती. महाराष्ट्रासंदर्भातल्या आरोपांबाबत एकाही मतदाराचं नाव पुराव्यासह मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे आलेलं नाही असं सांगत शेवटच्या तासातल्या वाढीव मतदानाच्या आरोपांचं आयोगानं केलं खंडन. निवडणूक आयोगासाठी सर्व पक्ष समान असून आपल्या संविधानिक कर्तव्यापासून आयोग ढळणार नाही, मुख्य निवडणूक आयुक्तांची स्पष्टोक्ती. कोणत्याही पुराव्याशिवाय मतचोरीसारख्या अयोग्य शब्दांचा वापर योग्य नाही असं बजावत हा भारताच्या संविधानाचा अपमान असल्याची मुख्य निवडणूक आयुक्तांची प्रतिक्रिया. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं मायदेशी आगमन. दिल्ली विमानतळावर झालं जल्लोषात स्वागत. दिल्लीवासियांना वाहतूक सुविधा प्रदान करणाऱ्या द्वारका एक्सप्रेस वेच्या दिल्ली टप्प्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन. न्यायालयीन पायाभूत सुविधांमध्ये महाराष्ट्र जराही मागे नसल्याचे गौरवोद्गार. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात 1348 सदनिकांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरण. सोलापुरात IT पार्कच्या उभारणीची केली घोषणा. आणि राज्यात ठिकठिकाणी पावसामुळे जनजीवन विस्कळीत, शेती पिकांचं मोठं नुकसान. येत्या 21 तारखेपर्यंत राज्याला अतिवृष्टीचा हवामान विभागाचा इशारा. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते.